तर या सगळ्या मंडळींनी हनुमानरायाची सेवा केली. दर शनिवारी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी येऊन आपल्या अंतःकरणाची श्रद्धा ही या ठिकाणी अर्पण करते. एक काळ असा होता की आजूबाजूला माळरान होतं आणि त्या माळरानामध्ये गवताशिवाय दुसरं काय असायचं नाही. छोटे मोठे आपण कार्यक्रम हातात घेतले, पाण्याच्या परवानग्या दिल्या, तुम्ही लोकांनी कष्ट केले आणि आता काट्याच्या वाडीतून इथे येताना रस्त्यामध्ये उसाचे फळ तर दिसतात, पण घरं बदलत आहेत, नवीन बंगले लोक बांधतात, राहण्याची स्थिती बदलते आणि याचा मला आनंद आहे. शेवटी राजकारण करायचं कसं? गेले अनेक वर्ष तुम्ही लोकांनी मला निवडून दिलं. मी आता आठवत होतो की इथं किती जणी नारळ फोडायला आलो असेल. सदुसष्ट साली पहिल्यांदा, एकाहत्तर साली निवडणूक झाली तेव्हा, बहात्तरला विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा, सत्याहत्तरला आलो, ऐंशीला आलो, पंच्याऐंशीला आलो, नव्वदला आलो, पंच्याण्णवला आलो, दोन हजारला आलो आणि दोन हजार ते आजच्या तारखेपर्यंत चारदा इतक्यांदा. मला नाही वाटत नारळ फोडायला एखादा माणूस इतक्यांदा एखाद्या ठिकाणी गेला असाल. हे जे मी करू शकलो ते सामान्य जनता आणि हनुमंताची कृपा आहे. आणि त्यामुळे इथून कामाची सुरुवात केल्याच्या नंतर यश हे मिळतं, हा अनेक वर्षाचा अनुभव आहे. आणि म्हणून आज मोठ्या आनंदाने आम्ही सगळेजण इथं आलो, तुम्ही आलात, तुम्हा सगळ्यांचं अंतःकरणापासून स्वागत. निवडणूक लोकशाहीमध्ये येत असते. यावेळची निवडणूक महत्त्वाची का? आधीच्या वक्त्यांनी बोलत असताना सांगितलं की लोकशाहीमध्ये निर्णय घ्यायचा अधिकार तुमचा आहे आणि तो अधिकार टिकला पाहिजे.
आज काहीतरी देशात वेगळं घडतंय अशी एक शंका लोकांना यायला लागली आणि वेगळं घडलं तर तुमच्या अधिकारावर बळा येईल, संकट येईल, ते होऊन द्यायचं नाही. गेले दहा दिवस मी वाचतोय, मोदी साहेब बोलतात, देवेंद्र फडणवीस बोलतात, आणखीन काही नेते लोक बोलतात की या देशाच्या घटनेचा अधिकार आम्ही जतन करणार, आमच्या विरुद्ध हा खोटा प्रचार आहे, आम्ही नाही प्रचार केला. बंगलोरला एक मंत्री आहेत केंद्र सरकारचे, त्यांचं नाव हेगडे, आणि त्या हेगडेंनी भाषण केलं बंगलोरला लोकांच्या समोर, या देशातली घटना मोदी साहेबांना बदलायची आहे आणि ती बदलायची असेल तर आम्हाला जास्तीत जास्त खासदार निवडून द्या. हे मी म्हणत नाही, मोदी साहेबांचा मंत्री म्हणतोय आणि तो म्हणतोय की घटना बदलायची. आता घटना बदलायचा निकाल घेऊन जर राजकारण कोणी करत असेल तर प्रश्न भयंकर गंभीर होणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली, या घटनेनं सगळ्यांना सारखे अधिकार आहेत. तुम्हाला मताचा एक अधिकार आहे, मला एकच आहे. मी काही खासदार आहे म्हणून मला काही दोन मतं नाही. देशाच्या प्रधानमंत्र्याला एक मत आणि तुमच्या शेतात खुरपायला येणारी बाई आहे तिला एक मत. बाबासाहेब आंबेडकरांचं वैशिष्ट्य हे की समान अधिकार, समान संधी, आणि त्या समान अधिकारावर जर संकट बालिश यायला लागलं तर आपल्या सगळ्यांना जागरूक राहणं आणि जे आणतात त्यांना खऱ्यासारखं बाजूला ठेवणं हे काम करायचं आहे. हे सांगतात आम्ही हे केलं, ते केलं, ते केलं. अमित शहा नावाचे एक गृहस्थ आहेत, नाव ऐकलं ना? काय तरी फार होते बरं, तुम्हाला सगळं माहिती. तर त्यांनी भाषण केलं सोलापुरातील आणि आणखी दोन ठिकाणी. दहा वर्षात शरद पवारांनी काय केलं त्याचा हिशोब द्या. आता दहा वर्ष कधी भाषण, चौऱ्याहत्तर आता कालचं चौदा ते चोवीस, चौदा ते चोवीस या कालावधीमध्ये राज्य कोणाचं होतं? मोदीचं. मंत्री कोण होते? हेच होते. त्या काळात मी सत्तेत नव्हतो, पण हिशोबाला वागतात आणि सत्ता ह्यांच्याकडं, त्याची आठवण त्यांना नाही. याचा अर्थ ही सगळी माणसं लोकांच्यासाठी सत्ता वापरायची नाही, सत्ता भुजबळांच्यासाठी वापरायची. ठीक आहे. तर अनेक गोष्टी सांगता येतील. शेतीमालाच्या किमती काल जाहीर झालं. एक काळ असा होता की सगळ्यात जास्त ऊसाचं उत्पन्न उत्तर प्रदेशमध्ये होतं, यंदा महाराष्ट्रात आहे. पाऊस काल बरा होता, म्हणजे तुम्ही लोकांनी कष्ट केले, कारखाने ठीक चालले, दोन पैसे मिळाले, ऊसाचं पीक लोकांनी घेतलं, साखर तयार केली, पीक घेतलं, पण तयार केलेला माल चांगली किंमत मिळायची असेल तर तो जगात पाठवायला पाहिजे. देशाची गरज भागून माल शिल्लक आहे, निर्यात करा आम्ही सांगतोय, त्याला बंदी, त्याला परवानगी नाही. हा विषय मी स्वतः अनेकदा मांडला. आपल्या देशात एक संस्था आहे, तिचं नाव वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट. वसंतदादा पाटलांच्या नावानं ऊसाचं संशोधन आणि कारखान्याच्या मधल्या कमतरता ह्या दूर करायला ती संस्था स्थापन केली. या देशाचा प्रत्येक ऊस उत्पादक टनाला एक रुपये किंवा दोन रुपये त्या संस्थेला देतो आणि त्या संस्थेचा अध्यक्ष मी अनेक वर्ष. आणि आम्ही सगळ्यांच्या अभ्यासातून दिवसेंदिवस ऊस वाढणार, ऊसाचं उत्पादन वाढणार, नुसती साखर एकच साखर करून चालणार नाही. त्याच्यापासून इथेनॉल म्हणजे पेट्रोलमध्ये मिक्स करून गाड्या, मोटरसायकली त्याच्यावर चालतील असं इंधन तयार करणार, त्याच्यापासून वीज तयार करणार. आपल्या कारखान्यात या गोष्टी होतात. आणि हे सगळं काम करून संशोधन करणारी ती संस्था, त्या संस्थेचा अभ्यास हा सांगतो की हे सगळं चांगलं आहे, पण तयार झालेला माल जगाच्या बाजारपेठेत गेल्याशिवाय शेतकऱ्याला दोन पैसे अधिक मिळणार नाही. हे तत्व सगळे संशोधक सांगतात, पण सरकार परवानगी देत नाही.
काय करायचं, किती गोष्टी अशा सांगू. किमतीला महागाई, मोदी साहेब सांगतात महागाई आम्ही कमी करू. त्यांनी सांगितलं की पेट्रोलचा भाव पन्नास दिवसात मी खाली आणतो. हे सांगितलं कधी? चौदा वर्षाच्या पूर्वी, दहा वर्षाच्या पूर्वी. हे सांगून आज एक हजार चारशे पन्नास दिवस झाले. पन्नास दिवसात कमी होणार होतं, पन्नास दिवसात कमी झालं नाही, दीडपट वाढलं. पेट्रोल महाग केलं, डिझेल महाग केलं, ऑइल महाग केलं, साखर स्वस्त केली, दूध स्वस्त केलं. तुम्ही पिकवताय ते सगळे स्वस्त आणि दुसरे पिकवताय त्याला तुमच्या खिशातून पैसे द्या. आणि सांगताना सांगतात की सगळ्याच्या खिशात मी इतके इतके हजार रुपये घातले, घालायचे एका खिशात आणि खालच्या खिशात काढून घ्यायचे आणि ते डबल काढून घेतले. आता ही फाकीच माझी बंद करायची का नाही? ही फाकीच माझी बंद करायची असेल तर हा फाकीचमार कोण असेल, निर्णय घेणारा, धोरण ठरवणारा, त्याचा शोध घ्यावा लागेल आणि त्यांना बाजूला ठेवा. त्यासाठी ही निवडणूक होत असते. अशा अनेक गोष्टी सांगण्यासारख्या, पण मी काय अधिक वेळ घेत नाही. आज या निवडणुकीला सुप्रिया हिची उमेदवारी तुमच्या पुढे. कन्हेरी काटेचवाडी हिचा तिचा जन्मापासूनचा स्वभाव तुम्हाला माहिती का नाही कोण असतो, तिचं लग्न हिथंच झालं, काटेचवाडीला उशीर झालं आणि त्यामुळे एक घनिष्ठ संबंध तेव्हा लोकांचा आहे. संबंध महाराष्ट्रामध्ये जे काही खासदार आहेत देशाचे, त्या देशाच्या एकंदर खासदारांच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती आणि चर्चेमधला सहभाग याच्यात संबंध भारतामध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी किती खासदार, पाचशे त्रेचाळीस, पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत. त्याच्या पहिल्या दोन खासदारात तुमच्या खासदाराचं नाव आहे. त्यामुळे दिल्लीला पाठवल्याच्या नंतर लोकांच्यासाठी काम करायचं असतं, लोकांची आठवण ठेवायची असते, लोकांचं दुखणं प्रश्नाच्या रूपानं भाषणानं त्या ठिकाणी मांडायचं असतं आणि हे काम उत्तम रीतीनं करण्याचं काम त्यांनी गेल्या तीन टर्मला केलं. त्यामुळे साहजिकच आहे त्यांचा अधिकार मत मागायचा आहे आणि ते मत तुम्हाला द्यायचं आहे. ते मत यावेळेला आधीच सांगितलं, खून बदलली, काही गोष्टी झाल्या. पूर्वीची खून वेगळी होती. आता ती कोर्टात गेला मामला, कोर्टाने सांगितलं की घड्याळ तुम्ही लिहा, पण खाली लिहा कोर्टाच्या अखत्यारीत आहे. तर ते आता तुम्ही कदाचित वाचाल. आता ते लिहिलं, पण ती खूण लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीनं मतदान करायचं. या मतदानाला अनेक लोक आणखीन काय काय सांगतात, त्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही. आपल्याला वाद वाढवायचे नाही, आपल्याला संघर्ष वाढवायचा नाही, आपल्याला मनापासून काम करायचं. आणि ते काम करायचं असेल तर तिथलं वचन दावा. कशा व्हायचं? धनुष्य तुतारीच्या सोबत, ते तुतारीच्या सोबतचं वचन दावा. आता काल कोणतरी सांगितलं कसं दावा म्हणून, मी ते सांगत नाही. आलं का लक्षात? आणि सांगताना हे सांगितले, असं दावलं की तुम्हाला काही कमी पडून देणार नाही. आता हे कमी पडून देणार मी काय त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही, कारण काही देणं घेणं देऊन हा मत मागण्याची भूमिका आमची नाही. इथं काम करायचं, लोकांना शक्ती द्यायची, लोकांना सेवा करायची आणि मत मागायचं, ही भूमिका आहे. आज सवय महाराष्ट्रामध्येच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा बारामती मतदारसंघाचं नाव घेतलं जातं. आता बघितलं तुम्ही, अमेरिकेवरनं इथं आले, बाहेरच्या राज्यातून लोक इथं आले, सगळ्यांना कौतुक आहे, आश्चर्य की बारामतीकडे काय करतं. त्यांना माहिती आहे ही काही जिजाऊ साधी नाही. जिथं शिकवायची तिथे धडा शिकवतात, जिथं ठोस काम करायचं तिथं ठोस काम करायचं, आणि ते ठोस काम करायची संधी उद्याच्या निवडणुकीत आली की तुम्ही सगळेजण उत्तम रीतीनं करा अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. मी जादा बोलत नाही, कारण इथून माझी दुपारी अहमदनगरला सभा आहे, संध्याकाळी नगर जिल्ह्यात आहे, उद्या सकाळी औरंगाबादला आहे, संध्याकाळी जालन्याला आहे आणि मुक्काम आणखीन काही ठिकाणी. आता या सगळ्या ठिकाणी जायचे आणि त्यासाठी अधिक वेळ न घेता हे काम तुम्ही कराल अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. रजा घेतो.
धन्यवाद. यानंतर सत्यव्रत काळे या ठिकाणी आभार मानत आहेत. युवकांचे आशास्थान शहर अध्यक्ष बारामती तालुका सत्यव्रत काळे या ठिकाणी आभार मानतील. ओबीसी सेलचे जिल्ह्याचे अध्यक्ष अतुलजी राऊत आपले मनपूर्वक स्वागत.
ओबीसी सेलच्या प्रचार दौऱ्याच्या शुभारंभासाठी रामचंद्र येलवाड, नवनाथ आबा वाघमारे आणि सचिनजी लडकत, अतुलजी राऊत या चौघांनी स्टेजवरती यावं तात्काळ. अतुलजी राऊत, रामचंद्र येलवाड, नवनाथ आबा वाघमारे आणि सचिन लडकतजी.
धन्यवाद. यानंतर बारामती शहरचे अध्यक्ष सत्यव्रत काळे आभार मानत आहेत.
आदरणीय पवार साहेब, आदरणीय ताई, तसेच पवार कुटुंबातील सर्व सदस्यांचं व महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकाऱ्यांचं तसंच सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांचं पक्षाच्या वतीने मी.